मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं इंद्र आणि राणी जॉगिंगसाठी आलेली असतात आणि दोघे पळत असतात. तेवढ्यात आता राणी इंद्राला बोलते की इंद्र सर, तुम्हाला दम लागलाय अहो, फार म्हातारे झाले तुम्ही, नका करू जॉगिंग, चला घरी. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी काही पण नको सांगू, मी कुठं म्हातारा झालोय, मला कुठं दम लागतोय. तर राणी म्हणते की हो मग किती दम लागतोय अहो इंद्र सर तुम्हाला, आता हे झालं तर तुम्ही बघा कसे दम टाकायला लागतात. तर आता इंद्र म्हणतो की मला नाही लागत दम. तर लगेच इंद्र तुला म्हणतो की तुला जॉगिंग करून दाखवू का राणी, आणि जॉगिंग करून दाखवतो राणीला. तर राणीला तो म्हणतो मुद्दामून तुम्हाला जॉगिंग करायला सांगितली ना. तर राणी म्हणते नाही हो इंद्र सर असं म्हणतात आणि ते आता घरी यायला निघतात. तर आता इकडं जो केडी असतो तो घरी आलेला असतो आणि तो आबांना म्हणत असतो की आबा मला तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. हे बघा आबा, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आता आहे ना आपल्याला फॅक्टरीमध्ये बारीक लक्ष द्यायला हवं, कारण की फॅक्टरीमध्ये काही चांगलं चालू नाही आहे. आबा फॅक्टरीमध्ये तुमचं लक्ष नाहीच आहे, पण आता इंद्र सरांचं पण नाही आहे. अहो मी समजू शकतो घरात काय घटना घडली आहे, पण घरात फॅक्टरीमध्ये लक्ष दिलं पाहिजे, कारण की सगळं सुरळीत चालायला आपल्याला परत वेळ जाईल. इंद्र आबा तुम्ही त्यामुळे सगळ्याकडे लक्ष द्या असं म्हणतात. तर ते म्हणतात ठीक आहे, मी इंद्राशी बोलतो तसं. तेवढ्या तिथे इंद्र आणि राणी चाललेली असतात दोघी बोलवत. तर आता राणी म्हणत असते खरं सांगा इंद्र सर, असंच होतं ना ते. इंद्र सर तुम्ही फॅक्टरीत जाताल का हो आज? इंद्र सर तुम्ही फॅक्टरीत जा, तुम्ही नव्याने पुन्हा एकदा सुरुवात करा असं म्हणत असते. तेवढ्यात ते म्हणतो की बघल मी, माझ्या मागे किती दुःख आहे तुला कळत नाही का राणी, मी अजून सावरला नाही त्या दुःखातून. तेवढ्यात आता आबा इंद्राला आवाज देतात. इंद्र पळत म्हणतो काय झालं आबा? तर आता आबा म्हणतात की हे बघ इंद्र, तुला आता फॅक्टरीत जायला हवं. तर राणी म्हणते की हो ना आबा, मी इंद्र सरांना एवढा वेळ ते सांगत होते, इंद्र सर माझं ऐकत नव्हते. अहो त्यांना तेच म्हणत होते फॅक्टरीत जाऊयात, तर ते ऐकत नव्हते. बघा तुम्हीच सांगा आता. तर आता लगेच ते म्हणतात की हो इंद्र फॅक्टरीत जायला हवं, तुझं खूप महत्त्वाचं काम आहे फॅक्टरीमध्ये. आणि हे बघ आता केडी तेच सांगण्यासाठी इथं आले होते. तर इंद्र म्हणतो अहो आबा मी अजून त्याच्यातून सावरलं नाही. तर आबा म्हणतात की हे बघ दुःख सगळ्यांना झालं आहे इंद्र, पण आता फॅक्टरीत पण लक्ष द्यायला हवं, कारण की सगळं काम सुरळीत होऊस्तवर आता खूप दिवसापासून आपल्या फॅक्टरीमध्ये लक्ष नाही आहे, ते सगळं सुरळीत होऊस्तर आपल्याला लक्ष द्यायला हवं असं आबा बोलतात. तर आता इंद्र म्हणतो ठीक आहे जातो मी असं म्हणतो आणि आता इंद्र आवरायला निघून जातो. तर आता राणी म्हणते की बरं झालं इंद्र सर तुम्ही हा म्हणले असं म्हणते आणि रूममध्ये येते. तेवढ्यात उरून हे सगळं बोलणं विक्रांत ऐकतो आणि विक्रांत खूप चिडतो आणि म्हणतो की आता हा इंद्र कशाला येतोय फॅक्टरीमध्ये. तेवढ्यात तो आता उर्मिला रूममध्ये जातो आणि म्हणतो की उर्मिला आता खूप मोठा घोळ झाला आहे, आज इंद्र फॅक्टरीमध्ये येणार आहे, कशाला येतोय ना काय माहिती, त्याला आबांनी सांगितलं फॅक्टरीमध्ये जा म्हणून, त्यामुळं तो फॅक्टरीत यायला तयार झाला आहे. तर आता लगेच उर्मिला म्हणते की असं कसं होऊ शकतं, आपला थोडं खुश झालो का देखवत नाही यांना, आपण थोडे खुश झालो का देखवत नाही, असं का होतंय ना काय माहिती.
असं म्हणते. तर आता विक्रांत म्हणतो की हे बघ, तू काळजी करू नको उर्मिला, आपल्याला काहीतरी आयडिया शोधून काढूयात. तर आता उर्मिला म्हणते की आपण इकडे संपवायचं का आधीच, फॅक्टरीत जाण्याआधीच इंद्राला संपवायचं असं म्हणते. तर आता विक्रांत म्हणतो की हो, तुझा प्लॅन बरोबर आहे, असंच काहीतरी आपण करूयात असं म्हणतो. तर आता ते म्हणतात ठीक आहे मग असं म्हणतात आणि आता लगेच ते तयार होतात. तर आता ते म्हणतात की आधी राणीला आणि मग इंद्राला संपवायचं असं त्यांचा प्लॅन होतो. आणि आता इकडं जे इंद्र आणि राणी आहे ते रूममध्ये येतात आणि इंद्र म्हणतो की राणी, माझं मन नाही लागत आहे का फॅक्टरीत जायला. तर राणी म्हणते की इंद्र सर, मन खंबीर करा आणि फॅक्टरीत जायला तयार व्हा, मी तुमच्यासोबत आहे ना, मग कशाला काळजी करताय तुम्ही, फॅक्टरीत जायला तयार व्हा असं म्हणते. आणि आता इंद्र फॅक्टरीत जायला तयार होतो, कपडे वगैरे घालतो आणि आता राणी म्हणते की हे बघा इंद्र सर थांबा, आज फॅक्टरीचा MD म्हणजे इंद्रजित महाडिक आज फॅक्टरीमध्ये चालले आहे, त्यांचं स्वागत आगमन होईल तिथे असं म्हणते. आणि इंद्र म्हणतो चाललोय राणी मी असं म्हणतो आणि इंद्र जातो. आता राणी पण खाली येते आणि खाली आल्यावरती मालती तिच्यासमोर येऊन उभा राहते आणि म्हणते काय गं, माझ्या लेकाच्या आयुष्यात ढवळढवळ करते ना, एवढं काय गं तुझं, तुझ्यामुळे माझी मुलगी मेली आहे, तूच तिला हे केलं, मला माहिती ना, तुझ्यामुळेच माझी चिकू मला सोडून गेली आहेस असं मालती बोलते आणि म्हणते की तुला कधीच सोडणार नाही, कुणाचा किती विश्वास असू दे तुझ्यावरती, पण मला नक्कीच माहिती आहे हे सगळं तूच घडून आणलं आहे ते असं म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की अहो मालती आई असं का बोलताय. तर मालती तिला लोटून देते आणि तिथून निघून जाते. तर आता राणीला खूप टेन्शन येतं. इकडं इंद्र फॅक्टरीमध्ये येतो, सगळे माणसं तिथं जमा झालेली असतात आणि सगळे माणसं म्हणतात की इंद्र सर तुम्ही सांगा काय काम करायचं, डिझाईन बघून घ्या तुम्ही कंपनीच्या आधी. तर ते केडी डिझाईन आणून दाखवतो. तर इंद्र म्हणतो ही डिझाईन बरोबर आहे. ते माणसं सगळं खरं सांगायला लागतं. तेवढ्यात गजा म्हणतो की हे बघा इंद्र सर म्हणले ना चला काम करून घ्या, आता चला कामाला लागा असं तो गजा म्हणतो. आणि आता सगळे परत कामाला लागतात. तर आता इंद्र म्हणतो की केडी कामाकडे नीट व्यवस्थित लक्ष द्या. इंद्र त्याच्या केबिनमध्ये येऊन बसतो. तेवढ्यात ते विक्रांत येतो आणि म्हणतो की काय रे इंद्र दादा, अरे मला चिकूची काल खूप आठवण येत होती, माझा दिवस गेला नाही असं म्हणतो आणि इंद्राला इमोशनल करून निघून जातो. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.